नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल वगैरे राजा चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत आठ फेब्रुवारी वार शनिवार रोजचे टॉमॅटो बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर आवक दोनशे एकोणसाठ हिमान दर शंभर कमाल दर दोनशे चाळीस सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट चंद्रपूर गंजवड आवक चारशे बासष्ट हिमानदर ऐंशी कमाल दर एकशे वीस सर्वसाधारण दर शंभर रुपये कॅरेट अमरावती आवक एकशे पंचेचाळीस किमान दर ऐंशी कमाल दर एकशे वीस सर्वसाधारण दर शंभर रुपये कॅरेट पुणे मोशी आवक तीनशे चौऱ्याण्णव किमान दर एकशे चाळीस कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट पनवेल आवक पाचशे अठ्याहत्तर किमान दर तीनशे कमाल दर चारशे सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट सोलापूर आवक दोनशे किमान दर चाळीस कमाल दर एकशे ऐंशी सर्वसाधारण दर ऐंशी रुपये कॅरेट नाशिक आवक दोन हजार नऊशे एक्कावन्न किमान दर सत्तर कमाल दर एकशे पन्नास सर्वसाधारण दर एकशे दहा रुपये कॅरेट